अंधार पार झाला, दिवा पाहिजे. अंधार पार झाला, दिवा पाहिजे.
HK style, HK style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
सर्वांना सप्रेम जय शिवराय. आताच आपण बघितलं, येथे सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025 शिवजन्मोत्सव सोहळ्याची मीटिंग येथे संपन्न झालेली आहे. आपण या आपल्या माध्यमातून कार्यक्रमाच्या रूपरेषा आपल्यापर्यंत आलेल्या आहे, जनतेपर्यंत. मी तरी आवाहन करेल की जे जे कार्यक्रम शिवजन्मोत्सव सोहळा समिती राबवत आहे यावर्षी, सर्व नागरिकांनी, सर्व शिवप्रेमींनी, शिवभक्तांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून ह्या सर्व कार्यक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवावा व ही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी असे आवाहन करतो. जय शिवराय.
राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. जगत वारकात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोटी कंचा कडवी करुच्या माझे आमच्या भाराने गाजली. राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजली.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.